महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, लक्षा ठाकूर, सर्वच क्रांतिकारकांना अभिवादन करून आज या विठ्ठल रुक्मिणी साईबाबा, त्याचबरोबर हनुमंतराया यांच्या मंदिरासमोर आज खिरविरे गावामध्ये त्या खिरविरे परिसरातील विकास कामांचा शुभारंभाचा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब, त्याचबरोबर जिल्हा नियोजनचे सदस्य पोपटशेठ दराडे, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरदराव चौधरी, युवा अध्यक्ष अक्षयजी आबाळे, राष्ट्रवादीचे नेते मनोजजी मोरे, त्याचबरोबर सुधीरांना शेळके, पंढरीनाथ बेनके, काळू मामा बेनके, सचिन शेठ दराडे संचालक अगस्ती सहकारी कारखाना, मधुकर बिन्नर, त्याचबरोबर संजयजी बिन्नर, डवळा साबळे, पोपट गबाले, अशोकराव साबळे, गोविंदजी करवंदे आमचे मामा, सुनील शेठ दराडे, साहेबराव भांगरे, लक्ष्मण माळी, नवनाथ दराडे, माझ्याबरोबर सचिन शेठचे घेतलं संचालक अगस्ती सहकारी कारखाना आणि वाकचौरे साहेब आमचे PWDचे, ज्यांच्या आधिपत्याखाली ही सगळी कामं चालत आहेत त्यांना साथ देणारे शेळकेराव साहेब, मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री सडकचे आमचे अधिकारी शेखराव साहेब, उपस्थित सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थित आणि समोर असणारी माझी मायबाप जनता. आपण ज्या वेळेला निवडणुका होत्या 2019च्या निवडणुका झाल्या आणि ह्या भागामध्ये विकासाच्या कामांचा खूपच वानवा होती. म्हणजे प्रामुख्याने म्हैसवळणच्या रस्त्याची मागणी लोकांची असायची, तर तो म्हैसवळणचा रस्ता पूर्ण क्षमतेनं म्हणजे म्हैसवळण ते देवठाणपर्यंत रुंदीकरणासह तो रस्ता आपण करतोय. त्याच्याबरोबर सांगवीपासूनचा खिरविरे आणि खिरविऱ्यापासूनचा देवगावचा रस्ता होतोय. आता वाकीपासून तर पूर्ण अकोल्याकडचा रस्ता तोही आपला पूर्णत्वाला जातोय.
म्हणजे रस्त्याची बरंच आता मागाशी सांगितलं की कोंभाळण्याचा जो रस्ता आहे, खिरविरे कोंभाळणे अकोल्याला जाणारा रस्ता, कारण इथं एखादी इमर्जन्सी तयार झाली, तालुक्याच्या गावाला जायचं ठरलं तर या रस्त्यांची सगळी गरज होती. तुम्ही पाहत असाल की 2019चा काळ होतो. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट. बऱ्याच वेळा काय व्हायचं की निवडणुका आल्या की तेवढ्या पुरत्या नारळ, मला कोणीतरी येताना सांगायचं का खडी पडायची आणि निवडणूक संपली का म्हणायची तुम्ही मतदान नाही दिलं मग खडी उचलून न्यायची. तर असं बरंच लोकांनी अनुभवलं. बरं काय व्हायचं, या गटातटाच्या राजकारणामुळे त्यांचं फावून जायचं. सखाराम एका बाजूला तर तुकाराम एका बाजूला, मग एक इकडं गेलं का ते दुफाळीचं राजकारण 2019च्या नंतर संपलं, सगळी जनता एकत्र आली आणि पुढारी काय सांगताय त्यापेक्षा लोकांना कळतंय की कामं काय चालू आहे. आता व्हॉट्सअप, फेसबुकचा, मीडियाच्या माध्यमातून सगळं आपल्या तालुक्यात, महाराष्ट्रात काय चाललंय, अजितदादा पवारांनी काय निर्णय घेतले, मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतले, उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय काय घेतले हे कळतंय. आणि हे तीन पक्षांचं सरकार आहे आणि मग एक एका आमदाराच्या वाट्याला जो काही निधी येतो प्रत्येक आमदाराच्या, त्याच्यात मी भाग्यवान आहे की माझ्या वाट्याला आदिवासींचा पण जो निधी आहे तो पण मला भेटतो. आणि मग त्याच्यामुळं आपल्या तालुक्यात खूप मोठा जवळजवळ 1800 कोटीचा निधी आणू शकलो. पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी जी जलजीवन मिशनची योजना आहे, त्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घरात पाणी जाणार आहे, प्रत्येक नळाला पाणी, अशी जी त्यांचं उद्दिष्ट आहे. आता तुम्ही पहिलं पाहत असाल, मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्या वेळेला जवळजवळ akole तालुक्यात 27-28 गावांना टँकर होता. आज ती टँकरची संख्या 2 टँकर आली तर मला माहिती आहे कळंब मन्याळा ती पण बंद होणार, इकडं आपल्या मुथाळण्याला टँकर लागायचा. ही परिस्थिती बदलली. मग शाळा तुमच्या इथली खूप चांगली आहे, बघ सगळ्या ठिकाणच्या शाळा चांगल्या असताना आता मी राजूरच्या शाळेला मी 2.5 कोट दिले, त्याच्यानंतर 2 कोट म्हणजे 4.5 कोट दिलं. जवळजवळ आतापर्यंत मी जवळजवळ 70-80 शाळा खोल्या या तालुक्यात बांधू शकलो. तर आता परत मला वाटतं तुमच्या सांगवीला मी 3 शाळा खोल्या दिल्या. पोपटराव ते आले, सगळेजण गावातली पोरं आले, भरत आला आणि मी सांगितलं तिथं जाऊन पाहिलं एवढं मोठं गाव, अधिकारी एवढे मोठे, गावात नोकरदारांची संख्या, पण शाळा नीट नाही. मग शाळा चांगली असली पाहिजे या भावनेतून. आणि प्रत्येक तुमचा हक्क आहे. सोमवारी माझा जनता दरबार असतो आणि गुरुवारी जनता दरबार असतो. ज्या गावांना कामं आली नाही किंवा कामं कुठल्या कुठल्या गावांना आली, तुम्ही राजूरला या, पाहून घ्या. नसतील तर आता जून महिन्यामध्ये 10 जूनला नवीनचं जे अर्थसंकल्पीय बजेट असणार आहे, हे आता इंटरिम बजेट होतं, अंतरिम बजेट. अंतरिम बजेट म्हणजे काय, 4 महिन्यासाठी फक्त मागच्या कामांवरती प्रोव्हिजन करायची आणि जे काही आहे तो थोडाफार निधी द्यायचा. तर असं हे 4 वर्षासाठी, 4 महिन्यासाठीच होतं, पण खरं जे आर्थिक बजेट आहे ते आता 10 जूनला आहे. आणि मग जे कामं राहिले तुम्ही सांगा, कामं देण्याची जबाबदारी माझी. वाडी जिथं 10-5 घरं आहेत त्या सगळ्या ठिकाणी रस्ते गेले पाहिजे. आपल्या आदिवासींच्या आता खिरविरे गाव बिगर आदिवासी आदिवासी राहते, पण हे आदिवासी इथं एरियात आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपण रस्ता, इकडे ब्राह्मणवाडा, इकडे सगळ्यात म्हणजे मुळा, प्रवरा आणि आढळा. आता हा पोलिओ द्यायचा कार्यक्रम कोणाचा आहे मला लक्षात आलं, मावशी जागी झाली वाटते. मावशीला म्हणावं दादागिरीचं राजकारण akole तालुक्यात चालत नाही, दारू बाटलीचं राजकारण चालत नाही, खांडाचं राजकारण चालत नाही. आणि 4-4.5 वर्ष लंपास होऊन फक्त 4 महिने येऊन सण साजरा केलेला तर बिलकुल चालत नाही. सातत्याने लोकांमध्ये राहा, जनता हा देव आहे आणि त्यामुळे जनतेसाठी काम केलं. आणि अफवा पेरू नका हो या किरण लहामटेबद्दल. कुणाला मारलं किरण लहामटेने, कुणाला बोललं? आता एखादा नालायक असेल तर त्याचा काही सत्कार करायचा का? बरोबर आहे ना? आता मागच्या सभेचा फरक बघा, आज एकदम सुंदर सभा आहे. नाही तर मागच्या वेळेला ते ग्रामपंचायतीनं काम केलं आणि लोकांनी मलाच धरलं म्हणून हे नीट काम करा, बरोबर आहे ना? तिथं उद्घाटनाला आलो, सभामंडप छान सभामंडप केला आणि मला आनंद या गोष्टीचा वाटलं तुम्ही झाड वाचवलं, कारण ते झाड तुम्हाला ऑक्सिजन देणार आहे हो. तुमच्या इथं परिसरात मला इथं एवढ्या इथं गावात झाड नाही, हे झाड आपल्याला ऑक्सिजन देणार आहे. कोरोनाच्या काळात पाहिलं त्या सिलेंडर भेटत नाही म्हणून वानवा, हॉस्पिटल भेटत नाही, कॉड भेटत नाही म्हणून वनवन, आणि त्या काळात ही परिस्थिती पण आपण पाहिली. म्हणून आज जे उभं राहत आहे, तर जी काही प्रतिकूल परिस्थिती आहे, 2 वर्ष कोरोनाच्या काळात कोण जगतं कोण मरतो काहीच माहीत नाही, पण त्याच्यानंतर जे काही आलं तर त्यांना आपल्याला सगळी जाणीव करून दिली. आणि आज ही विकास कामं, म्हैसवळणचं काम तुम्हाला चॅलेंजवर सांगतो, 15 मेच्या आत ते काम पूर्ण करणार म्हणजे करणार. म्हणजे आज जेवढ्या रस्त्यांची उद्घाटन केली, आता काहींची शर्यत अशी लागली काही याची कामं वेळेत पूर्ण होऊन द्यायची नाही, आणि यानं जी कामं सुरू केली, आता मी अधिवेशनात आणि इकडं कार्यक्रम सुरू, पण आता मला अधिवेशनामध्ये काही झालं तरी जनतेचं म्हणणं मांडलं पाहिजे. मध्ये हे पण माहीत असावं, मी कुठल्याच हे बा धनगर आदिवासींचा मुद्दा आहे, ज्या संघटना आहेत त्या संघटना एकत्र झाल्या, आदिवासी आमदार एकत्र झाले आणि याचिका लढली, धनगरांची याचिका फेटाळली. सरकारनं पण प्रामाणिकपणानं भूमिका याच्याही बाजूने आणि त्याच्याही बाजूने. तसंच आता मराठा बांधवांचं आरक्षण आहे, ओबीसी बांधवांचं आरक्षण आहे, त्याच्यात भूमिका अशी आहे की ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागू न देता मराठा बांधवांना आरक्षण 10% द्यायचं, SCBC तो बाकीचाही आहेच प्रॉब्लेम. आता याच्यामध्ये आपण हे समजून घेतलं पाहिजे की जो राज्यकर्ता ज्याला राज्य चालवायचंय त्याला काही एक माणूस जवळचा म्हणून चालणार नाही, एक समाज जवळचा म्हणून चालणार नाही. म्हणून प्रामाणिकपणानं जी काही भूमिका सरकार घेते त्या भूमिकेच्या मागे उभे राहा. पिंपरखान्याचा पूल बऱ्याच जणांना मला ते शेनीतवाले ते म्हणायचे देवगाववाले, खरंच डॉक्टर तुम्ही करणार आहे का म्हणे, तुम्ही तर म्हणते इलेक्शनच्या आधी देतो, इलेक्शनच्या आधी नाही, एक वर्ष अगोदर दिला. मी तिथं माहीत असेल तर तुम्हाला दोन तिथं फॉकलर मला दोन लावावं लागले, नाही तर त्या गड्यावरती वरतून ठेकेदारावरती प्रेशर आणि तो नदीचा मजूर त्याचं पुरं करा म्हणायचे. आता त्याचं काय काय पुरं करायचं, त्याला म्हटलं अरे तुला भिंत बांधायला 1.5 कोटी दिलेत मी, पण त्याच्यावर नाही, त्या रस्ताच होऊ द्यायचा नाही. का होऊ द्यायचा नाही? असे पुढारी आतापर्यंत सांभाळले, त्याच्यामुळं त्यांना त्यांची जागा दाखवली. आता मला काल आपले शेजारचे माणिकराव कोकाटे भेटले, म्हणे डॉक्टर साहेब तुम्ही एवढ्या काळामध्ये एवढे मोठे रस्ते नेले, हा गडी जवळजवळ 22-23 वर्ष मंत्री होता, का बरं हे रस्ते आणू शकले? म्हटलं आता त्याचा शोध तुम्हीच लावा, मला काला शोध लावायला लावता. आता शोध लावायची वेळ आली तुम्ही गायकर साहेबांना लहामटे गुरुजींना विचारेन, कारण आता दोन जवळची माणसं आहेत ना, लहामटे गुरुजी म्हणजे उजवा हात आणि खालच्या भागातून गेले का गायकर साहेब, म्हणजे हे सगळ्या मंडळींना सत्य ते सत्य, पण त्यांनी नाही काम केलं म्हणून मला तुम्ही आमदार केलं, नाही तर मला आमदार व्हायचं. शेवटी त्यांचेच उपकार म्हणावं लागेल ना, त्यांनी चांगलं काम केलं असतं मी घरात फोटो लावला असता. आता दवाखाना सोडून आलो, नाव झालं, मुळा प्रवरा आढळा, तिकडं पठार भाग, डांग भाग सगळीकडं. आणि परत एकदा सांगतो, ज्या गावांना कामं नाही आहेत त्यांनी कृपा करून राजूला या, मला कामं सुचवा. प्रत्येक गावाला काम देणं हे माझं काम आहे. आता गवळी बाबाचा सभा मंडप द्यायचा आहे, 100% देणार. म्हणजे आता ते खाली आमच्या आंबेडकर भवनाच्या तिथं केलंय. आता रावसाहेब त्याला जे क्रॅक पडले प्लास्टरला नीट करायचे. हा माझ्या कामात मी असंच पाहतो, म्हणजे तिथं काही सुटका नाही कुणाची. इकडं वरती त्या भैरोबाला सभा मंडप दिला, दिला ना इकडं वरती तुम्ही आले होते दिला. परत आता तिकडं तिथं हनुमान रायाच्या समोर सभा मंडप चालू आहे. कामाला कुठं तोटा आहे. त्या पिंपळदारावाडीला पैसे दिले पण ते काय साहेबराव तिथं काय हेच होईल 10 लाख परत, अरे परत आता म्हणतो ते आता कसं काय द्यायचं. शाळा खोल्या दिल्या, प्रत्येक गावात काम आहे, प्रत्येक गावात. कोंबाळला असो, कोंबाड्याला मी शाळा खोल्या दिल्या, ते याचं तुमच्या पाडोशीला कामं दिले. पाडोशीला तर कमीच नाही, त्यांना म्हटलं भाऊ विकास कामं मागा, पाण्याची कटकट करू नका, तुमच्या हक्काचं पाणी तुम्हाला. आता ते पिंपळदारावाडीचं धरण बांधायचं तर आम्ही पुढारी एवढे हुशार, लगेच अडचण.
अरे काय नेतृत्व कसं असावं, तुम्ही लवाळीला जा, माझ्या भटेवाडीला फक्त 50 घरं आहेत, 50ही नीट नाही. माझी 2.5 एकर जमीन दिली आहे मी, कुठलाही मोबदला न देता तिथं 2.5 एकर जाऊन बघा, बागायती जमीन. अरे कधी द्या, देव दुसऱ्या हाताने देतो राव. तेव्हा काय मी आमदार फिमदार काय नव्हतो बरं, नाही तर म्हणजे आमदार झाल्यावर दिली तर काय यांना उपकार केला आहे का नाही. तर त्यावेळेला जमीन दिली. आता तिथं मला प्रचाराला जायचीच गरज नाही ना. आता मी काल कळकी पायळी हेंगाड्याला दिली, ह्या वेळेला मी काजवा महोत्सव तिथं ठेवणार आहे. मी पहिल्यांदा गेलो, मला जवळजवळ खाली उतरायला 2.5 एक तास लागले, वरती यायला 2.5, म्हणजे जवळजवळ 4-5 तासाचा प्रवास होता. मी कुमशेतवरून उतरलो, ती लोक एवढे भारावून गेले, ते म्हणे साहेब काम नाही झालं ना तरी चालेल. एका आजीनं ताट भरून मध आणून दिली. आता तिला कुठं माहिती मला डायबिटीस आहे, खाली प्यायचं. आणि त्या लोकांनी प्रेम एवढं की म्हणे म्हटलं अरे पेशंट पेशंट म्हणे झोळीतून, डिलिव्हरीचं झोळीतून. मी तिथं 4.5 कोटी रुपये दिले. आणि आता मी मधी गाडी घेऊन खाली गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर बिजली, बिजली नाही का फुल शेती, एका गड्यानं फुलशेती म्हणे पहिला मी खाली कामाला जायचो साहेब, तुम्ही त्या दिवशी नारळ फोडला ना, मी बिजली केली, आता 8-15 दिवसांनी त्याचं हे चालू होतं. म्हणजे लोकांचा एवढा भरोसा आहे की यांना नारळ फोडला म्हणजे काम होणार. आम्ही नारळ फोडून फोडून हाताला फोड यायचे, पण हे चालू दणक्या. तर असं सगळं आहे तिथं. खरंच एकदा पाहायला जा की एवढा सुंदर परिसर आहे, मुळेच्या खोऱ्यातला तो परिसर, तिथं लोकवस्ती आणि त्या लोकांच्या डोळ्यात जो आनंद आहे तो पाहून आनंद होतो. आता आमचे मामा म्हणे शेनीचा सभा म्हणे, आता म्हटलं मंजूर नाही अजून, मंजूर तर करा, बळच कसं नारळ फोडू. जर आपण मंजूर नाही त्या गोष्टीचे नारळ फोडले तर लोक जबाब विचारतात. आता तुम्ही पाहत असाल आढळीच्या पाण्याचा प्रश्न काय उद्भवला, प्रवरीत नाही उद्भवला, मुळेत नाही. लोक म्हणतात ते खरं आहे की यांना नवीन धरण काहीच बांधलं नाही, पण हे पण तितकं खरं आहे. या सगळ्या साईड पाहायला बऱ्याचशा धरणाच्या माझा बाप होता, हे पण खरं आहे. ठीक आहे, काय कोणीतरी मागं म्हटलं म्हणजे त्या कोतुळात म्हणे याचा बाप सालगडी होता. असल परिस्थिती तेव्हा तसं लोकांची कामं करायची ती मुळा बारामाही करायची, ते आठवीत कामं करायची. आम्हाला तसं म्हटलं तर काय परिस्थिती परिस्थिती आहे. पण एवढा 3 पिढ्यांचं राजकारण करतोय पण कुठं बाटा लावून घेतला नाही. शिवराम लहामटे 1963ला जिल्हा परिषद सदस्य झाले, बरोबर ना? तुम्ही बरोबर. त्याच्यानंतर लहामटे गुरुजी जिल्हा परिषद झाले, त्याच्यानंतर मी जिल्हा परिषद झालो, आमदार झालो. पण कुठं डाग लावून घेतला नाही कुणाची म्हणायची. आणि चारित्र्याच्या बाबत तर काय बोलायचं नाही,
अहो, लीड आहे तेवढं भेटलं ना.
लीडही भेटला, हा हे बरोबर आहे. आणि मग तू
नाही नाही नाही, एक मिनिट.
खिरविऱ्यामध्ये धरण नाही झालं. महत्वाची गोष्ट, आज खिरविरा वंचित आहे, खिरविरा वंचित आहे, हे महत्वाची गोष्ट आहे.
येस येस, सगळं सगळं आता बोलून बोलून हा देऊ आपण खिरविऱ्याला नाही, वंचित नाही ठेवणार, वंचित नाही ठेवणार.
खिरविरा वंचित आहे, हे महत्वाचं आहे.
थोडं शांत.
वंचितच आहे. तुम्ही शब्द द्या, आम्ही ओपन बोलतो, तुम्ही वंचित आहे, वंचित आहे, तुम्ही शब्द द्या, आम्ही मान्य.
तुम्हाला शब्द देतो दादा, फक्त तुम्ही ऐका ना, ऐका ना, ऐका.
एक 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 मिनिट, एक एक मिनिट.
ओ मामा, मामा तुझ्या पाया पडतो, फक्त दारू सोडा, मी सगळं करतो. दारू सोडा, मी सगळं करतो.
दोन बोलतो आम्ही.
पार घरी घरी आवताला यायचं ना तयारी, भांडे घासायला, पण दारू सोडा.
खिरविरा पाण्यावरतून वंचित आहे आज.
देतो ना दादा पाणी देतो, देतो म्हटल्यावर देतो.
आज शेतीला पाणी नाही खिरविरामध्ये.
टाकायला नव्हतं का पाणी?
कुठं पाणी?
देतो ना पाणी, पाणी देतो म्हटलं देतो. हा थोडासा दम काढा. ते काय झालं, आता 40 वर्ष राजकारण ते चपटी फिफ्टीचं राजकारण, दारूच्या बाटल्या फेकल्या का राजकारण होऊन जायचं. त्यामुळं लय बनावर नका घेऊ. आता हे पाठवलेले गडी कोणी पाठवले ते आम्हाला कळतं. सकाळी पॅकेज मारला, आता इथे येऊन तमाशा करायचा. पण आता मी सुधारलोय, मी दारुड्यांच्या पाया पडतो. उभा राय लाईनीत, आता थोड्या वेळानं आपण पाया पडू. त्या सगळ्यांची लाईन लावा, मी तुमच्या समोर पाया पडतो. त्यामुळं काय वाद करून काय घ्यायचा. आता मला प्रश्न असा पडतो, जगाला एवढा त्रास आहे तर घरच्यांना किती त्रास आहे. मी आता 2025 ला ना असे जे सांभाळत ना त्यांच्या सगळ्या पत्नींचं मी सत्कार करणार हो. चला हरकत नाही. विकासाची कामं त्यांनी जे म्हणणं मांडले, गावाला पाणी नाही, 100% देण्याची जबाबदारी माझी ह्या निमित्तानं सांगतो. बाकीच्याही कामाच्या बाबतीत कुठंच कमी पडणार नाही. परत एकदा सांगतो, सोमवारी जनता दरबार असतो. जे काही कामं सांगायची ती मला हक्कानं सांगा, ती कामं करून देईल. मला वाटतं केळी रुमनवाडीचा प्रश्न आलाय रावसाहेब, तो रस्ता शाळेच्या बाहेरून घ्यायचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की शाळा ज्यावेळेस परीक्षा चालू होते त्या काळात बंद करून टाकतात आणि बंद केलं की मग सगळा अडचणीचा विषय येतो. पोरांना म्हणजे गावाला रस्ता दिला पाहिजे, तर त्याच्यासाठी बाहेरून रस्ता काढ, माझी काय मदत असेल ती करू. आणि त्यामुळं असं सगळं वरच्या आळीचा, मला वाटतं वरच्या आळीचा चावडीचाही माझ्याकडे सभा मंडपाचा मध्ये पोरं भेटले होते, तर ते कागदपत्र द्या, तिथं पण काम करून देतो. हे झालं खिरविऱ्यापुरतं. बाकीच्याही गावांची आता त्याला माहीतच नाही, बंधारे दुरुस्तीसाठी मी निधी दिला, तिथं पण आलो होतो. आता ह्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला जातील. परत एकदा तुम्ही जमलात मामा, तुम्ही सगळेजण जमलात. आतापर्यंत कामं खरं तर 2 वर्ष करोनात गेली, 1 वर्ष सत्तेच्या बाहेर, मला 1.5 वर्ष भेटलं. अजितदादा पवार साहेब माझ्या मागे उभे होते. 2 मिनिटं, 2 मिनिटं गप्पा मारायचा तास नंतर बोलू आपण.
फक्त 1.5-1.75 वर्ष भेटले, पण अजितदादा पवार साहेबांसारखा एक नेतृत्व माझ्या मागं होतं, म्हणून हे सगळं मी काम करू शकलो. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, परंतु माझ्या मागं खरं उभं राहण्याचा वाटा आहे तो आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा. त्यामुळे अजितदादांसाठी आणि त्यामुळे एवढा सगळा निधी आणू शकलो. ह्या जूनच्या बजेटमध्ये कमीत कमी 300-400 कोटीचा आपण निधी घेऊन येऊ. या निमित्तानं सांगतो, आता जी कामं चालू आहेत कामांवर लक्ष ठेवा. पाऊस आला तर डांबराचं काम बंद करायला लावायचं, कारण त्यात काम झालं शेवटी आपलं आहे. कुठं कॉन्क्रीटचं काम होत असेल तर त्याला पाणी नीट मारायला लावायचं. नाही तर आपण काय करतो, काम होऊन गेलो का म्हणतो हे काम नीट नाही झालं, मग नंतर चौकशा लागतील, ठेकेदाराचं बिल लटकल, त्याच्या पलीकडे काही होत नाही. त्यामुळे काम चालू असताना हे सगळं झालं पाहिजे. परत एकदा तुम्ही जमलात, मनापासून मनापासून तुमचं आभार मानतो. दवाखान्याचाही काही प्रश्न असतील तर मला सांगा. तिथं भविष्याच्या काळात आपला ग्रामीण रुग्णालय प्रस्ताव टाकलाय आपण. हा,
दवाखान्यासाठी तिकडे ना थोडं रस्त्याची थोडं.
रस्ता फक्त तुम्ही जागा द्या, रस्ता द्यायची जबाबदारी माझी आहे. तुमची कुठलीही खराब झालाय ना, देतो ना नवीन रस्ता, नवीन रस्ता देतो. फक्त काय करा तिथं ऐका, थोडासा रुंद रस्ता द्या. ॲम्ब्युलन्स घाई घाई गेली पाहिजे, घाई घाई ॲम्ब्युलन्स बाहेर निघाली पाहिजे, तर असं सगळं करा. परत एकदा तुम्ही जमलात, सगळे नेते मंडळी जमले. आणि खरं तर मला वाटलं होतं की ऐन वेळेला काल पोरांना मी कार्यक्रम दिला, मी अधिवेशनात होतो, रात्री मला 2-2:30 वाजले, पण जाणं नक्की होतं. आणि आपल्या पोरांना हे पण माहीत असावं की नोकर भरती जोरात चालू आहे. ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन केले बाकीच्यांनी करा आणि त्याही बाबतीत सगळ्यांनी लक्ष द्या. परत एकदा सगळ्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो. आपण गावाची कामं करून घ्या, विकास कामं करून घ्या, राजकारण लई करू नका. राजकारण हे हा तर राजकारण असं असावं, गावाच्या विकासाचं असावं. राजकारण एकमेकाची भांडी पाडणारं नसावं. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली तर त्या घटनेमध्ये दुर्बलाला सबल करा, व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला, विकासाचा अधिकार दिला आणि त्याच्यावरती हा देश चालतो. म्हणून आपण त्या घटनेचं पाईक होऊन आपण सगळेजण काम करू.